पहिल्या पतीसोबत संसार सुरू असताना विश्वासघात करून दुसऱ्या पुरुषाशी विवाह करणं एका पत्नीला चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणात पहिल्या पतीनं दिलेल्या तक्रारीनुसार पत्नीसह अकरा नातेवाईकांविरोधात अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपी पत्नी वैशाली हिनं दुसऱ्या व्यक्तीसोबत दुसरा विवाह केल्यामुळे तिच्यासह नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अर्धापूर न्यायालयानं दिलेत. न्यायालयाच्या आदेशानुसार पत्नी वैशाली आणि तिच्या अकरा नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दाखल झालाय, काय सांगाल याबद्दल?
आज रोजी दिनांक नऊ जानेवारी रोजी आमच्याकडे एक मनोहर तरटे राहणार अर्धापूर यांनी एक एम केस कोर्टाकडून जी फिर्याद येते ते आमच्या पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यावर आम्ही चारशे चौऱ्याण्णवप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये हकीकत थोडक्यात अशी आहे की वैशाली भोसले म्हणून या मुलीशी विवाह झाला होता सन दोन हजार एकोणीस रोजी, परंतु त्या मुलीनं तीन वर्ष त्याच्यासोबत संसार केला, मुलगासुद्धा तीन वर्षाचा झाला आणि त्यानंतर अचानकपणे ती निघून गेली. निघून गेल्यानंतर यांनी भरपूर शोध घेतला परंतु मिळाली नाही. परंतु काही दिवसानंतर त्याला यश आलं आणि ती मुलगी जी आहे ती हेट्टी तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर येथील होती. त्यांना सांगितलं की बाबा तू आता चल माझ्या मुलाला घेऊन, तर ती म्हणली की मी दुसरा विवाह केला आहे, मी तुझ्यासोबत येत नाही. आणि त्यानंतर हा म्हणला की बाबा तू माझ्याशी लग्न केलं आणि परत दुसरा विवाह कसा केला? ती म्हणली तुला यावंच लागेल. ते म्हणजे मी येत नाही, तुला काय करायचं ते कर. मग हे दिवाणी मॅटर असल्यामुळे मनोहर तरटे नावाच्या व्यक्तीनं परत अर्धापूर कोर्टात धाव घेतली आणि सांगितलं की माझी पहिली पत्नीशी माझा विवाह झाला, पुरावे सर्व दिले आणि अशा अशा विवाहामध्ये माझी पत्नी दुसऱ्यासोबत परत विवाह केला, त्यामुळं ती आता माझ्यासोबत नांदायला यायला तयार नाही, माझा मुलगासुद्धा तिच्यासोबतच आहे. आणि त्यावर एम केस गुन्हा नोंद एम केस दाखल करून पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यावर आम्ही तो गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये बोईनवाड म्हणून बीट अंमलदार जो आहेत आमच्या अर्धापूरचे त्यांच्याकडे देण्यात आला. आम्ही लवकरात लवकर अकरा आरोपी त्याच्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये मुलींचे नातेवाईक आहेत, मुलगा मुलांचे नातेवाईक आहेत, यांना आम्ही लवकरात लवकर अटक करून पुराव्यानिशी कोर्टामध्ये आम्ही दोषारोपपत्र सादर करू.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी श्री साईबाबा समाधीचं आज दर्शन घेतलं. यावेळी श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू एस शेंडे व संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आदी उपस्थित होते. सोलापूर शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आलाय. त्यानुसार बारा ते सोळा जानेवारी दरम्यान नंदी ध्वज मार्गावर आणि श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर, श्री मल्लिकार्जुन मंदिर, समतीकटा, श्री रेवण सिद्धेश्वर मंदिर व बाजार परिसरात नो पार्किंग झोन असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी दिली आहे.
सर, ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरू झालेली आहे आणि सोलापुरात वाहतुकीच्या मार्गात बदल केलेले आहेत. कशा प्रकारे बदल करण्यात आलेले आहे आणि किती नो व्हेकल झोन तयार करण्यात आले?
बेसिकली बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा संपन्न होणार आहे. त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये भाविक सोलापूरमध्ये येणार आहेत. तसेच बारा ते सोळाच्या दरम्यान नंदीध्वजांची मार्गावरनं मिरवणूकसुद्धा निघणार आहे. तर त्या अनुषंगानं नंदीध्वजाचा जो मार्ग आहे, मिरवणूक मार्ग आहे, त्या मार्गावर आपण वाहतुकीस बंदी केलेली आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यासोबतच तेरा तारखेला अक्षता सोहळा हा मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्या अनुषंगानं सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये आपण नो व्हेकल झोन डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी कोणत्याही व्हेकलला परवानगी नाही पार्किंगला आणि येण्यासाठी देखील.
सर, सोलापूरकरांना काय आवाहन करा?
सिद्धेश्वर यात्रेच्या दरम्यान जे सिद्धेश्वर मंदिराकडे येणारे जे भाविक आहेत त्यांनी कृपया जे पार्किंग प्लेसेस निर्धारित केलेले आहेत, मग त्याच्यामध्ये हरिभाई देवकरण प्रशाला असेल, हुतात्मा मंदिर, हुतात्मा स्मारक पार्किंग जे आहे त्या ठिकाणी असेल, नॉर्थकोट मैदान प्रशाला असेल, या ठिकाणी पार्किंग करावं आणि सिद्धेश्वर मंदिराकडे यावं. सिद्धेश्वर मंदिराकडे कुणीही आपलं व्हेकल यात्रा काळामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करू नये.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे व किसन सारडा यांना स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे एकतीस मध्ये स्वातंत्र्याची लढाई इंग्रजांविरोधात लढताना बावीस जानेवारी या दिवशी फाशी देण्यात आली होती. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी म्हणजेच हुतात्मा दिनानिमित्ताने सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
या ठिकाणी आपण अ, चार हुतात्मा दिन आहे बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली आहे. चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं. त्यांनी कधी धर्म, जात, पात बघितला नाही, पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. त्यांना आज आपण वंदन करत आहोत. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे. पूर्ण देशात, पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान अ, आमच्या सोलापुरात राहणाऱ्या अ, ह्या चार अ, वीर पुरुषांनी केलं, त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आज योगायोग असा की आज अ, उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि अ, पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला अ, दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण अ, त्यांची आठवण आज अ, येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी त्या ह्या ज- जमिनीसाठी लढले. आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत.
हे देश आज अम, ज्या पद्धतीत स्वातंत्र्य सैनिक लढले या देशासाठी, त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे. आणि जेव्हा ही लढाई असते, ही देशासाठी असते, तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही, तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं. आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे?
आज बारा जानेवारी तुमच्या चारही हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन नरोटेनी हे सगळं अरेंज केलेलं होतं. आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्री साईबाबा समाधीचं आज दर्शन घेतलं. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व श्री साईबाबा संस्थानचे तदर्श समिती अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू एस शेंडे, श्री साईबाबा संस्थान समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आदी उपस्थित होते. श्री क्षेत्र जेजुरीमध्ये श्री खंडोबा सोबत म्हाळसाई आणि बानाई असल्यानं या मंदिरामध्येही आज शाकंभरी उत्सव साजरा केला गेला. या निमित्तानं मंदिराच्या गाभाऱ्यात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आरास पाहायला मिळाली. शाकंभरी उत्सवाच्या काळात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि शेंगवर्गीय भाज्यांची पूजा केली जाते आणि त्याचा प्रसाद भाविकांमध्ये वाटला जातो. यासाठी साधारण तीनशे किलो पालेभाज्या, फळभाज्या व शेंगवर्गीय भाज्या वापरण्यात आल्या. ए एन सी पी सोलापुरात छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडनं श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंदीध्वजावर गुलाब पुष्पवृष्टी केली. सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेत सात नंदीध्वज मिरवणूक ज्या मार्गाने जाते तिथे मुस्लिम बांधवांकडून नंदीध्वजावर फुलांची उधळण करण्यात आली. हिंदू मुस्लिम एकता टिकावी, जातीय तेढ वाढू नये, समतेचा संदेश जावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवला जातो.
अस्सलाम वालेकुम.
आज जो हर साल की तरह मराठा सेवा संघ छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की तरफ से सभी मानकरियों का, भक्तों का हमने स्वागत किया है. जैसा कि आज हमारे सोलापुर शहर के अंदर सिद्धेश्वर महाराज की मंदिर यहीं पर है, शाहजरुली दरगाह भी यहीं पर है, मार्कंड जय मार्कंडे स्वामी का भी रथ भी यहीं पर है और हम सब एक है. सभी जाति धर्म के लोग हम एक इंसानियत को जिंदा रखने के लिए मराठा सेवा संघ छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के अंडर हम जो काम कर रहे हैं, हम सभी भक्तों को मुबारकबाद देते हैं. इसी के लिए हमारे शहर में अमन व अमान शांतता रहे, खूब रहे, भाईचारा बना रहे, टिका रहे, जातिवाद खत्म हो, इंसानियत जिंदा रहे, ये मकसद से हम काम करते हैं और करते रहेंगे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
विशेष महत्व आहे. आज तुम्ही वेगळं काय केलेलं आहे? प्रत्येक वर्षी जे पुष्पवृष्टी करता, आजच्या दिवसाचं महत्व आहे.
आजच्या दिवसात जो प्रत्येक वर्षी मी जो करतो मानकऱ्यांचा जो हार आणि शाल आणि फुल उडून त्यांचा मान सन्मान आणि रथला हाल हात जो हा हार हे करून हार अर्पण केले आणि पहिली काठी जो असते त्याचा जो मान सन्मान असतं त्याला पण हार घालून आम्ही सर्व मुस्लिम मेवळे एक एकोपा भाईचारा दाखवून दिले.
ठीक आहे, ठीक.
गायक शंकर महादेवन यांच्या संगीत कला अकॅडमीच्या माध्यमातून नवोदित आणि लहान मुलांना संगीताचे धडे देण्यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध कला सादर करण्यात आल्या. अनेक लहान मोठ्या कलाप्रेमींनी यात सहभाग नोंदवला. शंकर महादेवन यांनी संगीत शिकण्याचा अधिकार लहान थोर, गरीब आणि श्रीमंत सर्वांनाच आहे. आज आयोजित कार्यक्रमात अनेकांनी सहभाग नोंदवल्याचा आनंद असून यांसारखे अनेक कार्यक्रम शंकर महादेव कला अकॅडमी राबवते असल्याचं त्यांनी सांगितलं.
लोग थे यहाँ पे बच्चे?
ये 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 सिर्फ हमारे मुंबई के जो अंडर प्रिविलेज सेक्शंस है, जैसे कि डोंबिवली है, धारावी है, ऐसे बहुत सारे जो म्युनिसिपल स्कूल्स हैं, ऐसे बच्चे पार्टिसिपेट किए हैं. तो आज तो छोटा नंबर है, सिर्फ डेढ़ सौ बच्चे ने पार्टिसिपेट किया था. ऐसे लास्ट प्रोग्राम जो उसमें आठ सौ बच्चे ने पार्टिसिपेट किया. तो ये एक बहुत बड़ा प्रोजेक्ट है जिसमें बच्चे इतना इंटरेस्ट लेके पैशन के साथ, और जो इंस्पायर इंडिया के बच्चे हैं, मैंने नोटिस किया कि उनमें उनके दिल के अंदर और भी आग है, और भी एंथुजियाज्म है, क्योंकि उनको ये मौका मिल रहा है, अपॉर्चुनिटी जो मिल रहा है उसका वैल्यू है. सो मैं बहुत खुश हूँ.
ओके सर, आप एज अ.
मुंबईतील प्रसिद्ध वानखेडे स्टेडियमच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आज या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमादरम्यान मुंबईचे दिग्गज क्रिकेटपटू आणि भारतीय संघाचे माजी कर्णधार सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, रवी शास्त्री, अजिंक्य रहाणे, दिलीप वेंगसरकर आणि डायना एडुलजी यांच्यासह सह मुंबईचे दिग्गज आणि माजी भारतीय क्रिकेट कर्णधार वानखेडे स्टेडियमच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या स्मरणार्थ एकत्र येणार आहेत. एकोणीस जानेवारी रोजी कॉफी टेबल बुकचे प्रकाशन देखील होणार आहे.
कशा प्रकारची असणार आहे? आज सुरुवात झालेली आहे, पहिली मॅच कोणाची असणार आहे आणि एकोणीस तारखेपर्यंत काय काय कार्यक्रमचे आयोजन असणार आहे?
अ,
पहिलं तर आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण पन्नासाव्या वर्षात आम्ही पदार्पण केलं आहे आणि पन्नासाव्या वर्षानिमित्त वानखेडे स्टेडियमच्या आज S G M G sports general association आहे, त्यांची मॅच आहे. एम सी एच्या ऑफिशियल्सबरोबर आज मॅच होत आहे. ही पहिली मॅच आहे. मध्ये आम्ही जेवढे आमचे मुंबईचे रणजी ट्रॉफी कॅप्टन्स आहेत त्यांचा आम्ही सत्कार समारंभ करणार आहोत. सुनील गावस्कर सर यांची पण उपस्थिती राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जे मुंबई महाराष्ट्रातले जे ब्युरोक्रॅट्स आहेत, I S असतील, I P S, I R S आणि काउन्सिल जनरल, जे कॉमनवेल्थ कंट्रीजचे काउन्सिल जनरल, ह्यांच्यामध्ये आज मॅच होणार आहे. ती दुपारच्या वेळी असेल. हा आजचा सुरुवातीचा म्हणजे बारा तारखेचा आज कार्यक्रम आहे.
पुढे एकोणीस तारखेपर्यंत अनेक दिग्गज लोक येणार आहेत, माजी कर्णधार तेही देखील याच्यात उपस्थित राहणार आहे, काय सांगाल?
एकोणीस तारीखला मुंबईचे जे प्लेयर्स आहेत ज्यांनी भारतासाठी रिप्रेझेंट केलं, आम सात इंडिया कॅप्टन्स, एक महिला कॅप्टन, म्हणजे असे सगळे जे आमचे मुंबईचे प्लेयर्स आहेत ज्यांनी भारताला, ते सगळे उपस्थित राहणार आहेत. प्लस जे चीफ गेस्ट असतील आमचे माजी अध्यक्ष आहेत, प्लस क्रिकेट क्लब सेक्रेटरीज आहेत, असे सर्व उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अजय अतुल यांचा कार्यक्रमसुद्धा आहे, अवधूत गुप्ते पार्टिसिपेट करणार आहे. असे अनेक कलावंत या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत.
काय?
बघा, मुंबई क्रिकेटची हिस्ट्री खूप म्हणजे जुनी आणि जाणती आहे. तर तरुण पिढीला कुठेतरी डिस्कनेक्ट नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज हे कार्यक्रम उपक्रम जो करतो आहे, कारण येणाऱ्या पिढीला याच्यातनंच कळेल की मुंबई क्रिकेट काय होतं, मुंबई क्रिकेटचे जे प्लेयर्स इंडियाला कसे रिप्रेझेंट केले, किती रिप्रेझेंट केले, मुंबईसारख्या टीमनी forty two times Ranji trophy championship जिंकली आहे. असे अनेक जे विक्रम मुंबईने जे तोडले आहेत ह्या तरुण पिढीला या कार्यक्रमाच्या माध्यमातून.